चारण्याची कोंबडीन बारण्याचा मसाला, अशी मराठीमध्ये एक म्हण आहे. चारण्याची कोंबडी बारण्याचा मसाला, ही म्हण मी आत्ता का यासाठी सांगतोय, तसा महापालिकेचा कारभार चालतो. Pimpri Chinchwad महापालिकेमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार चालतो त्याचा एक उत्तम नमुना, मी फक्त एक वानगी दाखल एक नमुना तुम्हाला सांगतोय. आज दैनिक पुढारीमध्ये एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ती जाहिरात साधारण 32 वेगवेगळ्या कामांची जाहिरात आहे. त्याला ई निविदा म्हणतात. ह्या ई निविदेमध्ये जी काही कामं आलेली आहेत मी त्याची सहज आपली छाननी करत होतो. का तर प्रभाग कार्यालयामधून कशा प्रकारे भ्रष्टाचार चालतो त्याचा हा अत्यंत उत्तम नमुना. म्हणजे <clears throat> अशा प्रकारे एकूण 32 कामं आहेत. मी तुम्हाला फक्त एक काम सांगतो, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे आपण ज्याला म्हणतो शीतावरून भाताची परीक्षा, तशा प्रकारचं आहे. महापालिका आयुक्तांच्या बंगल्यामध्ये एक 100 केव्हीचा जनरेटर सेट आहे. या जनरेटर सेटच्या देखभाल दुरुस्तीसाठी या निविदेमध्ये 29 क्रमांकचं एक काम आहे. त्याच्यामध्ये ते काम या वर्षी त्या 100 केव्ही क्षमतेच्या जनरेटरच्या वार्षिक देखभाल दुरुस्तीसाठी 8,47,376 रुपये. किती? 8,47,376 म्हणजे 8.5 लाख रुपये. मित्रो, देखभाल दुरुस्तीसाठी 8.5 लाख रुपये. प्रत्यक्षात जनरेटर सेटची किंमत किती आहे? मी गुगलवरती जाऊन सगळं सर्च केलं. गुगलवरती मी सर्च केल्यावरती मला त्याच्यामध्ये मोठी गमतीशीर प्रकार आढळले. साधारण 25,000 जनरेटर सेटची किंमत सुरू होते. 100 केव्ही जनरेटर सेटची स्टँडर्ड आपण धरू, किर्लोस्करचा डिझेल जनसेट हा 3,20,000 रुपयाला आहे. किर्लोस्करचा सायलेंट डीजी सेट हा 2,90,000ला आहे. आणि अत्यंत उच्च दर्जाचा आपण म्हणतो केव्ही डिझेल तो 5 लाख रुपयाचा आहे. त्याहीपेक्षा आणखी पुढचा आहे तो 100 केव्ही Kirloskar diesel generator set 6.98 लाखाचा. म्हणजे विचार करा, जनरेटर सेट आहे कितीचा. आणि माझी माहिती अशी आहे की आयुक्तांच्या बंगल्यात बसवलेल्या जनसेटची किंमत ही 3.5 ते 4 लाखाच्या आसपास आहे. आणि त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी एका वर्षाचा खर्च, 2025-26चा खर्च हा किती आहे? 8,47,000. वास्तविक ह्या जनसेटची वॉरंटी असते, साधारण 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत वॉरंटी असते. आपण समजू ती वॉरंटी संपली आहे, परंतु जनसेट आहे हा 3.5-4 लाखाचा आणि त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी एका वर्षाला 8,47,000. म्हणजे चारण्याची कोंबडी बारण्याचा मसाला. हे फक्त तुम्हाला मी एक उदाहरण सांगितलं. आयुक्तांचा जो निवासस्थान आहे, आयुक्तांचं निवासस्थान आविष्कार बंगला म्हणून मोरवाडीमध्ये टिळक रोडला आहे. अत्यंत 1 एकरामध्ये जवळपास ते संपूर्ण निवासस्थान आहे. स्विमिंग टँक आहे, अत्यंत आलिशान आहे, गार्डन आहे, तिथे बोर वगैरे असतात. येणार प्रत्येक आयुक्त तिथून जायला तयार नसतो, इतकं सुंदर तो बंगला आहे, दुमजली बंगला आहे, स्विमिंग टँक वगैरे आहे तिथे.
त्या बंगल्याच्या वार्षिक देखभाल दुरुस्तीचा खर्च हा एक आणखीन वादाचा मुद्दा आहे. त्या बंगल्यामधील फर्निचरचा दरवर्षी होणारा खर्च हा आणखीन वादाचा मुद्दा आहे. मी आता फक्त हे एका प्रभाग कार्यालय, हे क प्रभाग कार्यालय म्हणजे नेहरूनगरचे जे क प्रभाग कार्यालय आहे त्या प्रभाग कार्यालयाची ही निविदा आहे. अजिंक्य येळे हे सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांच्या सहीची ही निविदा आहे. मी फक्त त्याच्यापुरता आता बोलतोय. मी अशा प्रकारे एका प्रभाग कार्यालयामधले एका निविदे संदर्भामध्ये बोलतोय. आज क प्रभाग कार्यालयाच्या ह्या वेगवेगळ्या 32 कामाची निविदा आहे. ह्यातला गमतीशीर प्रकार पहा की ज्या निविदा सगळ्या आहेत ना त्या सर्व 8,47,183, 8,47,312, 8,46,748, 8,47,220, 8,47,163, सगळ्या सेम. <clears throat> मला कळत नाही नेमका हा काय प्रकार आहे. म्हणजे ह्या लोकांना आणि ती कामं कोणती आहेत, ती कामं कोणती आहेत त्याचे <clears throat> त्या कामाचं स्वरूप जर पाहिलं, <clears throat> प्रभाग क्रमांक 2 मधील हायमास दिव्यांची वार्षिक देखभाल दुरुस्ती 2025-26 8,47,183. हमी कालावधी संपुष्टात आलेल्या LED फिटिंगची देखभाल दुरुस्ती 8,47,312. प्रभाग क्रमांक 2 मध्ये ठिकठिकाणी होणाऱ्या विविध स्पर्धा कार्यक्रमासाठी तात्पुरती विद्युत व्यवस्था, ती होती नाही होती विद्युत व्यवस्था म्हणजे कामं होतात, हे अक्षरशः कागदोपत्री येते. 8,46,748. टॉयलेट ब्लॉक, सार्वजनिक टॉयलेट ब्लॉक आहे, त्या टॉयलेट ब्लॉकमधील दिव्यांची देखभाल दुरुस्ती 8,47,220. हे मी फक्त एका प्रभागाचं, म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याकडे 128 नगरसेवक आहे, 32 प्रभाग आहेत. 32 प्रभागामधले एकेका 8 जे आपले क्षेत्रीय कार्यालय आहेत त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये एका प्रभागाचं मी फक्त तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे टॉयलेट ब्लॉकमधील विद्युत दिव्यांची देखभाल दुरुस्ती 32 प्रभागांमधील देखभाल दुरुस्तीचा जो विषय असतो त्या प्रत्येक ठिकाणी 8.5 लाख रुपये अशा प्रकारे खर्च देखभाल दुरुस्तीसाठी फक्त होतो. महापालिका शाळा इमारत आणि उद्यानातील बोरवेल पंप, बोरवेल जे असतील त्या बोरवेल पंपाची देखभाल दुरुस्ती 8,47,000. अगदी तुम्ही 200-400 फूट जरी बोरवेल नवी घेतली तरी ती 1 लाखाच्या पुढे त्याचा खर्च नाही. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की चारण्याची कोंबडी बारण्याचा मसाला. म्हणजे बोरवेल तुम्ही नवीन जर अगदी नवीन बोर घेतली तर आपण समजू 2 लाखाची बोरचा तो खर्च असेल, सगळं इंजिन मोटरसहित आतमध्ये अगदी किर्लोस्करची मोटर टाकली तरी सुद्धा, आणि खर्च किती 8.5 लाख रुपये देखभाल दुरुस्ती एका वर्षाचा. अशा प्रकारे देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली एका प्रभाग कार्यालयातलं ही मी तुम्हाला सगळी उदाहरणं सांगितलेली आहेत. एका प्रभाग कार्यालयामध्ये देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली ही जवळपास 2.5 कोटीची सगळी कामं आहेत, 2.5 कोटींची अक्षरशः कागदोपत्री असतात. ही याच्यामध्ये 70 ते 80% भ्रष्टाचार असतो. हा एक प्रभाग कार्यालयाचं मी तुम्हाला सांगितलं. 2.5 कोटीमध्ये समजा 60-70%, आपण 70% नाही 50% धरू, 50%च एका ह्याच्यातला, तर जवळपास 1.25 ते 1.5 कोटी रुपये ह्या एका निविदेमधला भ्रष्टाचार आहे. आणि अशा प्रकारे 8 प्रभाग कार्यालयांच्या निविदा असतात, कोणीही ती तपासत नाही. गेल्या 3 वर्षामध्ये या शहरामध्ये 3.25 वर्ष नगरसेवकच नाही आहेत. नगरसेवक नसल्यामुळे तिथे जाब विचारायचा प्रश्न येत नाही. सामाजिक कार्यकर्ते झोपलेले आहेत, कोणी त्यात लक्ष घालत नाही. त्याच्यामुळे अधिकारी सुसाट सुटलेले आहेत. आणि एकदा देखभाल दुरुस्तीचा या वर्षीचा खर्च झाला की संपला तो, काय कागदोपत्री फक्त कागद रंगवायचे, ठेकेदार अधिकारी मिळून ही सगळी लूट करतायत. अशा प्रकारे एका प्रभाग कार्यालयाला जो खर्च होतो तो 8ही प्रभाग कार्यालयामधून जवळपास अशीच पद्धत आहे. तिथे कोणीही धुतल्या तांदळासारखे नाहीत, सर्रास चरतात. आता तुम्हाला <clears throat> प्रत्येक प्रभाग कार्यालयामध्ये साधारण या वर्षीचं जे बजेट आहे त्याच्यामधले तरतूद आहे. अ प्रभाग कार्यालयासाठी 15 कोटी 6 लाख, ब प्रभाग कार्यालयामध्ये 7 कोटी 99 लाख, क प्रभाग कार्यालयामध्ये 18 कोटी 14 लाख, ड प्रभाग कार्यालयामध्ये 18 कोटी 97 लाख, ई प्रभाग कार्यालयासाठी 10 35, फ प्रभाग कार्यालयासाठी 25 कोटी 96 लाख, ग प्रभाग कार्यालयासाठी 10 कोटी 63 लाख आणि ह प्रभाग कार्यालयासाठी 30 कोटी 22 लाख. अशा प्रकारे ही यावर्षीच तरतूद आहे. या शहरामध्ये 3 वर्षापूर्वी महापालिका आयुक्त म्हणून ज्यावेळेस शेखर सिंह आले त्यावेळेस पहिल्याच वर्षी 30-30 40-40 कोटी रुपये ह्या प्रभाग कार्यालयांवरती तरतूद होती. मग गेल्या 3 वर्षातल्या प्रभाग कार्यालयातील भ्रष्टाचारासंदर्भात बोलणार कोण? मी तुम्हाला फक्त आयुक्त बंगल्याचं एक उदाहरण सांगितलं की 3, 3.5, 4 लाखाचा जनरेटर सेट आणि त्याच्यासाठी एका वर्षाची देखभाल दुरुस्तीचा खर्च हा 8,47,000 हे एक काम आहे. अशा प्रकारे शेकडो कामं आहेत. मग विचार करा भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणावर. भ्रष्टाचाराचा आरोप करताना फार जाणीवपूर्वक म्हणजे गांभीर्याने त्याच्यावरती गांभीर्याने चर्चा करून अभ्यास करून माहिती घेऊन तो करायचा असतो. एकही मंडळ, एकही सामाजिक कार्यकर्ता त्या खोलात जात नाही. अशा प्रकारचे RTI खाली पत्र दिली जातात आणि त्याच्यामधून स्वतःची कामं केली जातात किंवा ठेकेदारामार्फत मांडवली केली होती. करदात्यांनी कर भरला नाही तर त्यांना प्रतिमहा 2% व्याज, म्हणजे तुमचा समजा वार्षिक कर 10,000 रुपये असेल आणि तुम्ही तो भरला नाही तर त्याला तुम्हाला दर महिन्याला 2% व्याज द्यावं लागतं. पठाणी व्याज याला म्हणतात, पठाणी. अशा प्रकारे पठाणी व्याजाने मिळकत कराची वसुली केली जाते. का तर यांच्या तिजोरीमध्ये आता खडखडाट आहे. पण जनता सुद्धा गप्प आहे, जनता सुद्धा बोलत नाहीये. हा इतका गंभीर विषय आहे. या विषयावरती जनहो तुम्ही जोपर्यंत बोलत नाही, जनमताचा रेटा निर्माण होत नाही, तोपर्यंत ही लूट अशीच चालू राहणार आहे. महापालिकेचं बजेट 8,000 कोटीचं आहे. हे मी प्रभाग कार्यालयांचं तुम्हाला सांगितलं. प्रभाग कार्यालयाकडे कोणाचंही लक्ष नसतं.
तिथे जे बजेट असतं त्या बजेटच्या 50% भ्रष्टाचार सर्रास ठरलेला आहे. इतकं ते धोधो काम चाललेलं आहे. त्याच्यामध्ये कामाचा दर्जा कोणी तपासत नाही, कोणी विचारत नाही. एखादा कार्यकर्ता त्या संदर्भामध्ये चौकस बुद्धीने हे करतो. प्रत्येक करदात्याचं हे कर्तव्य आहे की तुमच्या प्रभागामध्ये आजूबाजूला महापालिकेचं जे काम चाललेलं आहे त्याचा दर्जा कसा आहे, त्याच्यावर होणारा खर्च किती आहे. यापूर्वी या शहरामध्ये डॉक्टर श्रीकर परदेशी होते आयुक्त, त्यांनी एक सक्ती केली होती, ज्या ठिकाणी महापालिकेचं कोणतंही काम सुरू असेल त्या ठिकाणी तो फलक लावला जाईल, त्या कामासाठीचा खर्च किती, त्या कामाची सुरुवात कधी होते, ते काम संपतं किती, त्याचा ठेकेदार कोण, तक्रार करायची झाली तर अधिकारी संबंधित कोण. प्रत्येक ठिकाणी ही फलक लावण्याची पद्धत बंद झाली. त्याच्यामुळे जनतेलाही त्यातलं काही माहीत नसतं. पण किमान जनतेने या विषयावरती विचारायला पाहिजे, कसलं काम चाललेलं आहे, काय खर्च आहे, कोणी मागणी केली आहे, काहीच होत नाहीये. आता पावसाळ्याच्या काळामध्ये जेवढं डांबरीकरण केलं होतं ते सगळं वाहून गेलं. यात गमतीचा भाग आणखीन असा आहे की ते खोदाईची कामं जी असतात, खोदाई, पाईपलाईनची खोदाई, रस्त्यांची खोदाई, ह्या खोदाईची कामं मुख्य इमारतीमधून स्थापत्य विभागामार्फत होत असतात. परंतु तोच खर्च इकडे प्रभाग कार्यालयामार्फतही होतो. एकाच कामावरती दोन दोन वेळा खर्च होतो, कोणीही लक्ष देत नाही. अशी प्रकारे ही म्हणजे सगळी लूट कशी चालते त्याचं हे फक्त एक उदाहरण मला हातात सापडलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. जनहोत तुम्ही बोललं पाहिजे. धन्यवाद.